KrishnaSneh Kitchen मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पावसाळ्यामध्ये बाजारात मिळतो तसा मसाला भुट्टा. चला तर मग रेसिपी पाहूया. मसाला भुट्टा बनवण्यासाठी मी 2 मक्याची कणसं सोलून घेतलेली आहेत अशा प्रकारे. आता भुट्ट्याचा मसाला बनवूया. त्यासाठी सर्वप्रथम एक लिंबू कट करून घ्यायचा आहे आणि साईडला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर एक डिश घ्यायची आहे. यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, छोटा पाव चमचा काळ्या मिरीची पावडर घालायची आहे, 1 छोटा चमचा काळं मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा चाट मसाला घालायचा आहे. सर्व मसाल्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तयार आहे आपला भुट्ट्यासाठी लागणारा मसाला. आता मसाला साईडला ठेवून देऊया. गॅस चालू करायचा आहे. गॅसवर मी एक जाळी ठेवलेली आहे, त्यावरती मकाची कणसं ठेवायची आहेत आणि उलटसुलट करून सर्व बाजूने मकाची कणसं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सर्व बाजूने मी मक्याची कणसं व्यवस्थित भाजून घेतलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करायचा आहे. मसाला घ्यायचा आहे, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचा आहे. अर्धा कट केलेला लिंबू घ्यायचा आहे, लिंबाला मसाला लावून घ्यायचा आहे. भाजलेलं मक्याचं कणीस घ्यायचं आहे आणि कणसाला लिंबाच्या साहाय्याने मसाला असा चोळून घ्यायचा आहे. सर्व बाजूने मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. अशाच प्रकारे मी दोनही मक्याच्या कणसांना व्यवस्थित मसाला लावून घेतलेला आहे. खाण्यासाठी तयार आहेत पावसाळ्यामध्ये मिळणारा मसाला भुट्टा. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.